राज्याच्या वनव्याप्त क्षेत्राच्या आसपास असणाऱ्या गावांना वन्यजीवांच्या हल्ल्याचा सतत धोका असतो. राज्यभर याबाबत गंभीर स्थिती आहे. यावर उपाय म्हणून राज्याच्या वनविभागाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स तत्वावर आधारित नवा प्रयोग चंद्रपूरच्या सीतारामपेठ गावात सुरू केला आहे. गेल्या वर्षभरात हा प्रयोग माफक यशस्वी झाल्याने मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यास मोठी मदत झाली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्र मानव वन्यजीव संघर्ष टाळण्याच्या कामी महत्त्वाचे साधन ठरू पाहते आहे. राज्यातील विविध भागात वनव्याप्त क्षेत्राच्या आसपास वसलेल्या गावांना वन्यजीव हल्ल्याचा सतत धोका असतो. यामुळे या गावातील पारंपरिक आणि शेतीकामे देखील प्रभावित झाली आहेत. प्रसंगी अगदी अंगणात येऊन मुले आणि महिलांवर हल्ला करण्याइतपत वाघ आणि बिबटे यांचा वावर दिसू लागला आहे. गेल्या काही वर्षात उत्तम संवर्धनामुळे राज्यात वाघांच्या आकडेवारीत मोठी वाढ झाली आहे. अशा स्थितीत वाघांचा मानव वस्तीकडे वावर साहजिकच वाढला आहे. यावर उपाय म्हणून वनविभागाने ए आय आधारित इशारा यंत्रणेची उभारणी केली आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या सीतारामपेठ गावात ही यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर गावाच्या दिशेने येणारे वन्यजीव आणि त्यांचे फोटो प्राप्त होत मोठ्याने सायरन वाजू लागल्याने ग्रामस्थ सतर्क होत स्वतःचा बचाव करू शकत आहेत.
आमच्या गावात पहिले कॅमेरे नव्हते, त्याच्यामुळं आम्हाला कोणत्याही गोष्टीची माहिती होत नव्हती. आमचं गाव जंगललगत असल्यामुळे आणि जंगलातच असल्यामुळे कोणताही प्राणी येत होता आणि न चुकून कोणत्याही घटना घडल्यास म्हणजे घटना घडल्याशिवाय राहत नव्हत्या. आमच्या गावात या जनावरापासून दोन तीन लोकांची मृत्यू झालेला आहे. आता क अलर्ट कॅमेरा लावल्यामुळे आमच्या सर जे मंगाम साहेब आहे, पी आर टी लोक आहेत, ते येऊन सांगतात की बाबा रे, आपल्या गावाजवळ शेजारी वाघ आलेला आहे, तर तुम्ही इकडे जाऊ नका, तिकडे जाऊ नका, जंगलात वगैरे जाऊ नका, अशा प्रकारचं आम्हाला सूचना देतात. त्याच्यामुळं आमच्या जे गावातील कोणती जीवितहानी जे होण्यास हे होत होती ते जीवितहानी होत नाही आणि आम्हाला सावधानतेचा एक इशारा म्हणजे आम्हाला फायदा झालेला आहे. आणि जीव असल्यामुळे आम्ही सगळं काही करू शकतो. आणि जंगल हे आमच्या बिलकुल गावालगतच लागून असल्यामुळे ज जनावर कधी पण आमच्या गावात येऊ शकतो. हा एक फायदा आमच्या ते कॅमेऱ्यामुळे झालेला आहे आमच्या गावाला.
ही संपूर्ण यंत्रणा खर्चिक आहे. क्लाउड आधारित यंत्रणा असल्याने अचूक असली तरी त्याचा देखभालीचा खर्चही मोठा आहे. मात्र पहिल्याच प्रयत्नात समाधानकारक यश मिळाल्याने अधिकारी देखील उत्साहित आहेत. यापुढच्या काळात सर्वाधिक मानव वन्यजीव संघर्षग्रस्त गावांना प्राधान्याने अशी यंत्रणा उभारण्याची योजना दृष्टीपथात आहे. या यंत्रणेच्या उभारणीमुळे व्याघ्र प्रकल्प व्यवस्थापनावरचा ताण कमी होणार आहे.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आणि संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्याचा जो परिसर आहे, ज्याच्यामध्ये साधारणतः चाळीस टक्क्यापेक्षा जास्त वनक्षेत्र आहे, त्याच्यामध्ये दोनशेपेक्षा जास्त वाघांचा वावर आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मनुष्यवस्तीसुद्धा वनालगत आहे. त्यामुळे मानव आणि वन्यजीव संघर्षाच्या घटना बऱ्याचदा घडतात आणि त्यामध्ये प्रसंगी मनुष्यहानीसुद्धा होते. अशा प्रकारच्या घटनांना ब आवर घालण्यासाठी आणि त्या घटना कमी करण्यासाठी अशा प्र कुठल्या तरी आधुनिक तंत्रज्ञानाची जोड घेऊन आपल्याला प्रयत्न करणे गरजेचे होते. त्यासाठी आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड कॅमेराज, ज्याच्यामध्ये हिंस्त्र प्राण्यांना ओळखण्याची सिस्टम असेल आणि त्याला जोड असलेली जी यंत्रणा आहे alert system, mobile application based, ते आम्ही विकसित केलेली आहे. ते आम्ही बरेच दिवसापासून प्रयत्न करत होतो, ट्राय करत होतो. आता त्यामध्ये आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण विविध गावांमध्ये ती सिस्टम आता लावतो आहे आणि त्याचं विस्तार वाढवण्याचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. आजच्या घडीला आपण मोहर्ली बफर आणि मूल हा जो बफर एरिया आहे ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाचा, त्या परिसरामध्ये हे कॅमेरेज लावून झालेले आहेत. इतर ठिकाणी लावण्याचं काम प्रगतीपथावर आहेत. आणि याच्यामध्ये ज्या प्रकारे प्राणी, कुठलाही हिंस्त्र प्राणी असेल तो जंगलाकडून जर गावाकडे येत असेल तर त्याच क्षणी त्या प्राण्याला ओळखून आपल्या जे प्रायमरी रिस्पॉन्स टीम्स आमच्या गावामध्ये आहेत, गावातलेच युवा मंडळी त्याच्यामध्ये आहेत, आमची स्टाफ असेल, आमचे वनरक्षक असतील किंवा गावकरी असतील ज्यांना आम्हाला तो ॲक्सेस द्यायचा आहे, तर त्यांना रिअल टाईम त्याच क्षणाला तो अलर्ट मिळतो आणि पुढे जी काही होणारी दुर्घटना आहे किंवा दुर्घटना होण्याची शक्यता आहे त्याला आपल्याला रोखता येते. या सिस्टमचा वापर करून आमचा असा प्रयत्न आहे की येणाऱ्या काळामध्ये मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना शून्यावर येतील आणि मानव वन्यजीवमध्ये जे काही संघर्षाचं वातावरण आहे ते कमी होईल, सहजीवनाचं जे काही कॉन्सेप्ट आहे तर त्याला बळ मिळेल.